श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. राम राम मंडळी. आषाढी अमावस्या, जिला दिव्यांची अवस किंवा दीप अमावस्या म्हटले जाते, तर ती यंदा 2025 मध्ये कधी आलेली आहे? या अमावस्येच्या दिवशी कणकीचे दिवे करून घरातल्या लहान मुलांना ओवाळलं जातं. असं का केलं जातं? मुलांना त्याचा काय लाभ होतो? त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा का केली जाते, कशी करावी? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहेत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न म्हणजे दीप अमावस्या किंवा दिव्यांची अवस यंदा नक्की कधी आहे? तर यंदाची आषाढ अमावस्या दीप अमावस्या सुरू होते 23 तारखेला उत्तर रात्री 2:28. या अमावस्येची समाप्ती होणार आहे 24 तारखेला उत्तर रात्री 12:40 पर्यंत. अर्थात यंदाची ही दीप अमावस्या असणारे 24 जुलै 2025ला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 24 तारखेलाच गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहेत. त्यामुळे या संदर्भातल्या शंका सुद्धा अनेकांच्या मनात आलेल्या आहेत की अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग एकाच दिवशी आहेत, त्यामुळे मग आता नवीन खरेदी करायची की नाही, सोनं खरेदी करायचं की नाही, असे सुद्धा प्रश्न आहेत. याही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला याच व्हिडिओत मिळणार आहे. तर तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की आषाढ अमावस्या नक्की कधी आहे, तर 24 जुलै 2025ला. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आषाढ अमावस्येला नक्की काय केलं जातं? तर घरातले जे सगळे दिवे आहेत, निरंजन, पंत्या, छोट्या मोठ्या समया या सगळ्या स्वच्छ धुवायच्या असतात आषाढ अमावस्येच्या दिवशी आणि या सगळ्या दिव्यांची पूजा करायची असते. अगदी छोट्या छोटी पंती असू दे किंवा मोठ्यात मोठ्या समई, जेवढे कुठले दिवे तुमच्या घरात असतील ते सगळे घासून पुसून स्वच्छ करून या दिव्यांची सुंदर मांडणी, अगदी हळद, कुंकू, अक्षदा, गंध, फुलं, जशी आपण देवांची पूजा करतो तशीच या दिव्यांची सुद्धा पूजा करायची आहे. या दिव्यांना दीप अमावस्येच्या दिवशी आराम द्यायचा असतो आणि या दिव्यांना मग कशाने ओवाळायचं, तर कणकेचे दिवे तयार करायचे आहेत आणि या कणकेच्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळायचं असतं आणि त्याच दिव्यांनी तुमच्या घरात जी लहान मुलं आहेत त्या लहान मुलांना सुद्धा ओवाळायचं असतं, औक्षण करायचं असतं. त्यामुळे त्यांचं आयुष्य वाढतं, त्यांना आरोग्याची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. दिव्यांची पूजा केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते. हे दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देत असतात आणि एक दिवस असा असतो ज्या दिवशी या दिव्यांची आपण सेवा करायची असते. आता पुढचा प्रश्न, या दीप अमावस्येच्या दिवशीच यंदा गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहेत. तुम्हाला माहित आहे गुरुपुष्यामृत योगाला नवीन वस्तूची खरेदी केली जाते, सोनं खास करून खरेदी केले जातं. तर मग आता यंदा काय करायचं, कारण अमावस्येच्या दिवशी आपण नवीन खरेदी करत तर नाही, गुरुपुष्यामृत योगाला करतो आणि हे दोघे आले तर एकाच दिवशी.
तर याचं उत्तर असं आहे की गुरुपुष्यामृत योग जो आहे तो संध्याकाळी 24 तारखेनंतर 24 तारखेला 4:43 सुरू होणार आहे. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही संध्याकाळी 4 नंतर करू शकता. त्याचबरोबर तुम्ही हा जो योग आहे त्या योगाचा जास्तीत जास्त लाभ घेऊ शकता. गुरुपुष्यामृत योग आणि आषाढ अमावस्या एकाच दिवशी आलेली आहे, त्यामुळे तुम्ही दिव्यांची पूजा कराल तेव्हा भगवान श्री हरविष्णूंची सुद्धा पूजा करा, कारण गुरुपुष्यामृत योगावर भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते, त्यामुळे आर्थिक संपन्नता घरात येते असं म्हटलं जातं. म्हणून माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंची पूजा सुद्धा तुम्ही सगळ्या दिव्यांसोबत करू शकता. गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत पवित्र मानला जातो, पुण्यदायी मानला जातो. म्हणून या दिवशी जशी खरेदी केली जाते तर ती लाभते असं म्हणतात. तसंच या दिवशी केलेली साधना सुद्धा भरपूर फळ मनुष्याला देत असते. या दिवशी केलेल्या साधनेचा सुद्धा भरपूर लाभ साधना करणाऱ्या व्यक्तीला होत असतो. मित्रांनो, त्याचबरोबर अनेक जण या आषाढी अमावस्येला गटारी अमावस्या म्हणतात, ते अतिशय चुकीचं आहे, कारण ही खरं तर दीप अमावस्या आहे. या दिवशी आपल्या मनातला अंधार जाऊन मनामध्ये प्रकाश उजळेल अशी कृत्य करायची असतात, त्यासाठी साधना उपासना करायची असते. पण या उलट श्रावण सुरू होणार म्हणून लोक त्याचा उलट अर्थ काढतात आणि नको ते कृत्य करतात. पण हा खरं तर मोठा गैरसमज आहे. दीप अमावस्येचा हा दिवस आपल्या मनातल्या अंधकाराचा नाश करण्यासाठी उपयोगात आणला पाहिजे. अंधकाराचा नाश करण्यासाठीच उपयोगात आणला पाहिजे. या अमावस्येला केलेली साधना घरातल्यांची प्रगती करून देणारी ठरते. तुम्हाला तर आर्थिक अडचणी असतील, घरात पैसा टिकत नसेल तर या दिवशी तुम्ही महालक्ष्मी अष्टकांचा 11 वेळा पाठ नक्की करा. महालक्ष्मी अष्टक हे अत्यंत म्हणायला सोपे आहे, पण या दिवशी या प्रकारे 11 वेळा जर महालक्ष्मी अष्टक म्हटलं किंवा श्रीसुक्ताचं पठण केलं तरी माता लक्ष्मीची कृपा होते. घरात पैशाची कमतरता कधीही भासत नाही. मद्यप्रेमींना गटारी वाटणारी ही अमावस्या खरं तर तुमच्या मनात, तुमच्या जीवनात प्रकाश घेऊन येणारी आहे. म्हणूनच लक्षात ठेवा की ही अमावस्या दीप अमावस्या आहे, गटारी नाही. आजचा हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा.